अगदी आनंदामध्ये विवाह सोहळा पार पडला... नवरा नवरीनं दिवसभरामध्ये लग्नाच्या आनंदाचे क्षण एन्जॉय केले... त्यानंतर शनिवारी रात्री त्यांची मधुचंद्राची रात असल्यामुळं नवविवाहित जोडपे त्यांच्या खोलीत गेले आणि थकल्यामुळं नातेवाईक झोपी गेले... मात्र सकाळी जेव्हा नातेवाईकांनी दरवाजा वाजवला तेव्हा आतमधून कोणताच प्रतिसाद येत नव्हता... अखेर नातेवाईकांनी दरवाजा तोडला. त्यानंतर समोरचं दृश्य पाहून नातेवाईक देखील हादरून गेलेले होते... नेमकी काय आहे ही घटना पाहण्यापूर्वी लगेचच S Prime Newsला सबस्क्राईब करा आणि त्यानंतर मात्र बेल आयकॉन दाबायला विसरू नका... दिवस होता आठ मार्चचा. सात मार्चला अगदी थाटामाटामध्ये शिवानी आणि प्रदीपचा विवाह सोहळा हा प्रभू श्रीरामाची नगरी असलेल्या अयोध्येत पार पडलेला होता... सात मार्चला जेव्हा लग्नाच्या अक्षता पडल्या तेव्हा कुटुंबियांसोबतच नवरा आणि नवरी देखील अगदी आनंदात होते... प्रदीप आणि शिवानीच्या संमतीनंच नातेवाईकांनी दोघांचं लग्न लावून दिलेलं होतं... सात मार्चला लग्न पार पडल्यानंतर आठ मार्चला त्यांची मधुचंद्राची रात्र होती आणि नऊ मार्च म्हणजेच रविवारी त्यांच्या लग्नाचं रिसेप्शन होतं... मात्र शनिवारी रात्री मधुचंद्रासाठी बेडरूममध्ये गेलेले प्रदीप आणि शिवानी जेव्हा रविवारी सकाळी घरातील नातेवाईकांनी त्यांच्या बेडरूमचा दरवाजा वाजवला तेव्हा आतमधून कोणताच प्रतिसाद येत नव्हता... अखेर नातेवाईकांनी दरवाजा तोडून आतमध्ये पाहिलं तर वधू असलेल्या शिवानीचा मृतदेह हा बेडवर पडलेला होता आणि वर असलेला प्रदीप हा पंख्याला लटकलेला होता... समोरचं दृश्य पाहून एका रात्रीत असं काय घडलं असा प्रश्न नातेवाईकांना पडलाय... पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार या घटनेमध्ये प्रदीपनं आधी पत्नीची गळा दाबून हत्या केली आणि त्यानंतर स्वतःला संपवलेलं होतं... सध्या पोलीस या घटनेचा अधिक तपास करत असून वधू आणि वरांचे मोबाईल कॉल डिटेल्स तसेच व्हॉट्सअप चॅटिंग आणि मेसेजेस इत्यादींची कसून तपासणी सध्या पोलिसांकडून सुरू आहे... त्यामुळे या घटनेमध्ये काही क्ल्यू मिळून या घटनेमधील रहस्य हे उघड उलगडणार आहे.